नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वडीगोद्री जालना या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीनं हाकेंचं उपोषण सुरू होतं. आज हे उपोषण स्थगित करण्यात आलं आणि शासनाच्या शिष्टमंडळानं सांगितलं की सर्वपक्षीय बैठकीनंतर मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्या कायद्याचा निर्णय घेण्यात येईल. मित्रांनो, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं होतं वडीगोद्री या ठिकाणी. आपल्या समाजाला काही दुसरं पाहिजे असं म्हणून नव्हे, त्या उपोषणकर्त्यांना आज छगन भुजबळांच्या नेतृत्वाखालील शासनाच्या शिष्टमंडळाने पाणी देऊन उपोषण स्थगित करवले. आजचे हे उपोषण लक्ष्मण हाके यांनी स्थगित केल्याचे जाहीर केले, पण आंदोलन सुरूच राहील असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण म्हणजेच कुणबी नोंदी शोधून त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र घेणं आणि मग ओबीसीमध्ये आपला हे दर्ज करणं आणि ओबीसी अंतर्गत आरक्षण घेणं या गोष्टीला ओबीसी महासंघानं आणि ओबीसीच्या या यानं जोरदार विरोध केला. ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हा या उपोषणाचा हेतूच होता. हे उपोषण सोडवण्यासाठी शासनाचे शिष्टमंडळ वडीगोद्री या ठिकाणी आज हजर झाले. या शिष्टमंडळात छगन भुजबळ, गिरीश महाजन, धनंजय मुंडे, शरद सामंत, गुलाबराव पाटील, आमदार गोपीचंद पडळकर इत्यादींचा समावेश होता. उपोषणकर्त्यांची मागणी इतकीच होती की ओबीसीला आरक्षण पाहिजे म्हणून नव्हे, की त्यांना ते ऑलरेडी दिलंय आणि तेही विनाविरोध मिळाले. त्यांची मागणी अशी होती की <clears throat> Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून मिळणारे आरक्षण तात्काळ थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करू नका. त्यांचा हाच प्रामुख्यानं रोख होता. मराठ्यांना जी कुणबी दाखले मिळतात त्याच्यावर त्यांचा प्रामुख्यानं रोख होता. इव्हन त्यांना कायदेशीर मार्गाने सुद्धा कुणबी दाखले मिळू नयेत यासाठीचा कदाचित हा दबाव निर्माण व्हावा या अंतस्थ हेतूने आजचं आताचं हे आर हे आरक्षण विरोधातलं, मराठ्यांच्या आरक्षण विरोधातलं उपोषण होतं असं म्हणावं लागेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या समवेत याच्या आधी मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये या उपोषणापाठीमागचं सगळं चर्चा चर्वण झालेलं होतं आणि त्यानंतर हे शिष्टमंडळ छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आज वडीगोद्रीला आलं होतं. खरं तर एक गंमत सांगतो, या उपोषणस्थळी आल्यानंतर छगन भुजबळ साहेबांनी उपस्थितांना एक लांब लचक भाषणच ऐकवलं. त्यांच्या भाषणात नेहमीचेच मुद्दे होते. आरक्षण हा गरिबी हटाव कार्यक्रम नाही, विधानसभेत आणि लोकसभेत देखील ओबीसीना आरक्षण मिळावं, जातनिहाय जनगणना व्हावी, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही त्याला कदाचित पाठिंबा देऊ, म्हणजे पन्नास टक्केच्या वरील जे घटनाबाह्य आहे ते आरक्षण द्या. मित्र, पन्नास टक्केच्या वर गेलेले आरक्षण नुकतेच बिहार हायकोर्टाने रद्दबातल ठरवलंय आणि हे सिद्ध झालेलं असताना सुद्धा ते अशा पद्धतीनं सांगतात, म्हणजे मानभावीपणा आहे का नाही? तेव्हा गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेलं हे मराठा आरक्षण विरोधातील आंदोलन आज स्थगित झालं. या आंदोलनातून नेमकं काय साध्य झालं हे आपण थोडासा याचा विचार करू. एक चार पाच मुद्दे आपण यातून काढलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा असा आहे, लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला, बीजेपीला, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील बीजेपीला मोठा झटका बसला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर शंका निर्माण झाली आणि ह्या यातून मार्ग कसा काढावा हे त्यांच्या डोके आल्यानंतर त्यांनी ओबीसी मतांचे ध्रुवीकरण करावे हा त्यांच्या समोरचा एक प्रमुख मुद्दा होता. आता फडणवीस साहेबांचा अंतस्थ हेतू की जो ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण, मतांचं ध्रुवीकरण करायचं, हा या आंदोलनातून केला गेला का अशी शंका निश्चित येते. दुसरा मुद्दा, ओबीसी मध्ये माधव गट, माळी, धनगर आणि वंजारी प्रमुख गेल्या लोकसभा निवडणुकीत विस्कळीत झाला होता. प्रामुख्याने यातून धनगर बांधवांचे आरक्षण बीजेपीने जे दोन हजार दहा पूर्वी आश्वासन देऊन सुद्धा न दिल्याने सगळा धनगर समाज आजही नाराज आहे.
आणि तो त्यांच्यापासून दूर गेला होता आणि गेलेला आहे. तेवढ्यासाठी या ओबीसी आरक्षण टिकवण्याच्या प्रयत्नातून किंवा धनगर बांधवांना पुन्हा आपल्या गटात सामील करून घेण्यासाठी या ओबीसी आंदोलनाचा वापर बीजेपी करून घेतंय असं म्हणावं लागेल. माधव गट यातून बळकट होईल हा बीजेपीचा अंतस्थ हेतू आहे हे बाकी निश्चित वाटतं. पण जे सुशिक्षित धनगर समाज आहे, जो बांधव आहे, सुशिक्षित धनगर बांधव आहे, ते निश्चित सातत्यानं प्रय असा विचारतायत की तुम्ही आम्हाला धनगर बांधवांना एस टी प्रवर्गातून आरक्षण देणार होता, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणून जाहीर केलं होतं, गेले दहा वर्ष सगळा धनगर समाज वाट बघतोय, त्याचं काय झालं? तिसरा मुद्दा, या लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या आंदोलनाच्या सुरुवातीपासून माघार घेण्यापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब कुठे पुढं पुढं दिसले नाही किंवा त्यांनी समाज माध्यमावरती आपल्या माझं आपलं मत सुद्धा फारसं व्यक्त करताना ते दिसून आले नाही. पडद्यापाठीमागे राहून ते हालचाली करतायत असं वाटत होतं. ज्या वेळेला मराठा समाजाचं आरक्षण होतं त्यावेळेला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळी दिवसभर फडणवीस साहेब सारखं टीव्हीवरती दिसायचे. आंदोलनातील गैरगोष्टी, आंदोलनाच्या बाजूला आम्ही मराठ्यांना आंदोलन देण्यास कसे बांधील आहेत अशा पद्धतीने सातत्यानं ते समाज माध्यमावर होते. पण यावेळी मात्र ते कुठंही दिसत नाहीत. पडद्यापाठीमागे आहेत का आणि त्यांच्या मनात काही वेगळं आहे का विचारावं. चौथा मुद्दा, भुजबळ साहेब, हाके साहेब किंवा उपस्थित सर्वांची भूमिका ही मराठ्यांना मिळत असलेल्या कुणबी नोंदींची आहे आणि कुणबी नोंदींच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र मिळत असण्यावर या सगळ्यांचा विरोध होता. बरीच प्रमाणपत्रे ही बेकायदेशीर आहेत आणि चुकीची दिली गेली आहेत अशा पद्धतीचा भुजबळ साहेबांचा आरोप हा त्यापैकीच एक. आणि ते चौकशी करून रद्द करा, एकूण सगळे प्रमाणपत्र रद्द करा अशी मागणी भुजबळ साहेबांची आहे. अहो, शासनाने कुणबी नोंदीच्या आधारे दिलेली प्रमाणपत्र रद्द कशी करा? असं काही झुंडशाहीने रद्द करता येतात? हे संयुक्तिक नाही ना. आणि गैरपद्धतीने मिळवलं असं जर म्हणत असाल, मराठी अशा पद्धतीने गैरगोष्टीत इंटरेस्ट घेत नाहीत किंवा पाठिंबाही देणार नाहीत असं निश्चितपणे वाटतं असं वाटतं. पाचवा मुद्दा, आपण कुणबी आहोत आणि कुणबीचे दाखले मिळवण्यासाठी, पुरावा शोधण्यासाठी शासनाने प्रयत्न करावा यासाठी मराठ्यांचं आंदोलन झालं.
आणि या आंदोलनातून बाकी शासनानं अशा पद्धतीची कोणती मदत मराठ्यांना करू नये हा संदेश या ओबीसी आंदोलनातून येताना दिसतोय. एक उदाहरण सांगतो. मराठवाड्यात एकेकाळी असणारी राजसत्ता म्हणजे निजाम. त्या काळातल्या मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी या सगळ्या हैदराबाद येथे आहेत आणि या नोंदी, कुणबी नोंदी त्या घेऊन याव्यात आणि त्या आधारे आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळावं हा चाललेला जो उपोषणाचा एक महत्त्वाचा भाग होता. म्हणजे मराठ्यांच्या कुणबी शोध मोहीम शासनाने हाती घेऊ नये असा भुजबळ साहेब आणि फडस फडणवीस साहेबांचा हेतू दिसतो. त्यामुळे इथून पुढे मराठ्यांनी नव्या कुणबी नोंदीसाठी प्रयत्नच करू नये या हेतूने हे आंदोलन झालंय का? मित्रो, येणाऱ्या अधिवेशन काळात मराठा आरक्षणाविषयी सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आलेली आहे. खरे तर शंभूराजे, नामदार शंभूराजे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मराठा आंदोलक manojjarangepatil यांना असं स्पष्ट सांगितलं होतं आणि लिहून घेऊन गेले होते की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करत आहोत, म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा सुद्धा आम्ही करत आहोत, त्याची अधिसूचना सव्वीस जानेवारीलाच काढलेली आहे आणि त्यासाठी लागणारा वेळ म्हणून आम्हाला एक महिन्याची मुदत द्या. आता या अधिवेशनादरम्यान सर्वपक्षीय बैठक झाल्यानंतर मग कायदा करायचा का नाही याचा निर्णय घेण्यात येईल. मला वाटत नाही सत्ताधाऱ्यांची ती मानसिकता नसावी असं वाटायला लागतं, कारण सगळे सोयऱ्यांचा कायदा करण्याविषयी सर्वपक्षीय चर्च बैठकीमध्ये कुणबी बांधवांनी विरोध करावा किंवा ओबीसी जे आमदार, खासदार, मंत्री वगैरे जे आहेत त्यांनी विरोध करावा आणि मग त्यातून हे मराठ्यांना आरक्षण देण्याचं प्रकरण थांबवावं असा हेतू अंतस्थ हेतू तर नाही. सत्ताधाऱ्यातील एक असा हा प्रामाणिक अप्रामाणिक गट आहे असे मराठ्यांनी जाणून चुकलेले आहे. चला आता एकूण मराठा आरक्षणाचा चेंडू शासनाच्या आरक्षणात तर आहेच, त्याच वेळेला ओबीसी प्रवर्ग जोरदार विरोध करतोय. एक महिन्याच्या आत ते निर्णय घेणार होते या नव्या ओबीसी विरुद्ध मराठा या आरक्षण संघर्षामध्ये, त्याचे नेमकं काय होईल असंही पुन्हा भीती वाटते. अर्थात मराठे भीत नाहीत आणि फक्त एकच गोष्ट वाटते की मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी शासनानं खत पाणी घातलं आहे का, असाही प्रश्न निर्माण होतोय. धन्यवाद मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकलात, याच्यावर आवर्जून कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.